रामदासजी आठवले साहिब यांच्याकडे संत कक्कय्या आर्थिक विकास महामंडळाचे आदेश राज्य सरकारला देण्याची विनंती. एकोणीसशे पंच्याहत्तर साली लेदर इंडस्ट्रीजसाठी लिडकॉम महामंडळ शासनाने चर्मकार समाजासाठी डोहर, होलार, चांभार, मोची एकूण चार समाजासाठी करण्यात आले. पण पन्नास वर्षे होऊन सुद्धा डोर समाजाला फक्त दोन टक्के अनुदान या लिडकॉममधून मिळते, असे माहितीच्या अधिकाराखाली माहिती मिळवण्यात आली असून हा एक कक्कय्या समाजावर होणारा अन्याय आहे. या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी स्वतंत्र महामंडळाची मागणी सरकारकडे केली. आम्ही मागील वर्षी पंचवीस मार्च दोन हजार बावीस रोजी ब्याण्णव पाणी प्रस्ताव सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्याकडे देण्यात आला. पण शासनाने प्रस्तावाची दखल न घेतल्यामुळे अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी आझाद मैदान येथे कक्कय्या समाजाच्या वतीने राज्यव्यापी धरणे आंदोलन करण्यात आले. संपूर्ण महाराष्ट्रातून दहा हजाराच्या मोठ्या संख्येने समाज आंदोलनात भाग घेतला. आंदोलनाची दखल घेऊन माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी अनेक माझ्यासाठी महामंडळे देतो अशी कबुली केली व संत कक्कय्या आर्थिक विकास महामंडळ आम्ही देतोय अशी घोषणा सभामंडपात देण्यात आली. परंतु एक वर्ष होऊन सुद्धा समाजाच्या मागण्या मंडळे देण्यात आली, पण कुठलीही कारवाई, आदेश जी आर कक्कय्या समाजाच्या नावे देण्यात आलेला नाही. आदेश का झाले नाही? आपण यात लक्ष घालून कक्कय्या समाजाला न्याय देण्याचे काम करावे, असे निवेदन वीरशैव कक्कय्या कल्याण मंडळाचे सचिव यशवंत बनारायणकर यांनी मांडले. मोठ्या संख्येने मंडळाचे शिष्टमंडळ माननीय नामदार रामदासजी आठवले साहेबांकडे निवेदन देण्यात आले. सोबत पदाधिकारी बबन सोनवणे उपसचिव, नंदादीप शिंदे खजिनदार, राम कोकणे सदस्य, विजय पोळ सदस्य, नंदू शिंदे सदस्य, एम वाय शिंदे सल्लागार आणि समाज बांधव आज दिनांक सव्वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी माननीय श्री रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय सामाजिक न्याय विभाग राज्यमंत्री यांच्याकडे देण्यात आले. तसेच दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा एकदा राज्यव्यापी धरणे आंदोलन आझाद मैदान येथे कक्कय्या समाजाच्या माध्यमातून आदेश निघत नसल्यामुळे करण्यात येणार आहे. सरकारकडून घोषणेची अंमलबजावणी करण्यासाठी हे धरणे आंदोलन आमच्या गरीब समाजावर हा एक प्रकारचा अन्याय आहे, असे मत मंडळांनी मांडले. माननीय श्री रामदास आठवले साहेबांनी ताबडतोब यावर राज्य सरकारला विचारणा करून कक्कया समाजावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडावी, असे निवेदन देण्यात आले. सरकारकडून घोषणा झाली असेल तर जी आरही निघाला पाहिजे आणि तो जास्त वेळ न लावता आपण ताबडतोब याविषयी वाचा फोडू आणि कक्कय्या समाजाला महामंडळ मिळवून देऊ. आपल्या आंदोलनाला मी माझे प्रतिनिधी पाठवितो, अशी शाश्वती रामदासजी आठवले साहेबांनी दिली. लोकहिरा प्रतिनिधी यशवंत नारायणकर. धन्यवाद.